नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण डाळिंबच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर गेलं तर तसं पाहायला गेलं तर युवराज कृषी उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण गेली चार ते पाच वर्ष झालं या डाळिंब पिकासाठी आपण गायडन्स करतोय. तर आपण ऑनलाईन, फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना आतापर्यंत गाईड केलेलं आहे. तर या डाळिंबाच्या प्लॉटसाठी जी महत्त्वाची काळजी असते ते म्हणजे आपल्या रेस्ट पिरियडची महत्त्वाची काळजी असते. त्या रेस्ट पिरियडवरतीच आपला पुढला बहार कसा करायचा, कसा धरायचा आणि फुलधारणा कशी हे त्याच्यावरती डिपेंड असते. बरेचसे शेतकरी कळी निघत नाही की त्यासाठी वेगवेगळ्या बाजारातील मार्केटमध्ये हजारो टॉनिक आणून मारतात, लाखो रुपये खर्च करतात केवळ सेटिंगसाठी. पण ॲक्च्युली बघायला तसं केलं तर तुमचं फ्लॉवरिंगला खर्च कमी यायला पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण रेस्ट पिरियडमध्ये झाडांमध्ये व्यवस्थित न्यूट्रिशन सप्लाय करत असतो त्यावेळेस प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीचे येतात. तर आपण प्रत्येक जसं आपल्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी काय उपलब्ध होतील ती टेक्नॉलॉजी आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो आणि कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होईल हे आपण काम करत आलेलो आहे आतापर्यंत. तर आपण गेले तीन वर्ष झालं आपण जर्मन टेक्नॉलॉजी जे ऑर्गॅनिक प्रोडक्टमध्ये आहे बनवले, तर त्याचं आपण बरेच शेतकऱ्यांना शिफारस केली आणि त्या शेतकऱ्यांनी तसे फीडबॅक पण आपल्याला दिलेले आहेत. आतापर्यंत आपले साधारण एक माझ्या याच्यानुसार एक चारशे ते पाचशे शेतकऱ्यांनी डाळिंब पिकासाठी टेक्नॉलॉजी वापरत आहेत. तर बरेचसे त्यांना फरकसुद्धा दिसून आले. दरवर्षीच्या खर्चामध्ये आणि आपल्या टेक्नॉलॉजीच्या खर्चामुळे खूप बचत होते आणि शिवाय मालसुद्धा क्वालिटीचा निघतो आहे. तर आपण हा डाळिंबाचा प्लॉट पाहतोय, तर हा साधारण साडेचारशे झाडांचा प्लॉट आहे. तर हा बहार आहे तिसरा. तर आपल्याकडे आता हे दुसरं वर्ष आहे, हा तिसरं वर्ष आहे प्लॉटचं. तर आपण पाहू शकताय की कशा पद्धतीनं प्लॉट डेव्हलप होत आहे. मोहोळ तालुक्यातील औंढी येथे हा प्लॉट आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहायचं असेल त्या शेतकऱ्यांना पाहू शकता. ज्यावेळेस त्यांनी पहिला बहार धरला त्यावेळेस आपल्याकडे प्लॉट नव्हता. असंच भेट झाल्यानंतर ऑनलाईनच्या माध्यमातून प्लॉट हार्वेस्टिंग तेव्हा तेलकडा त्यावेळेस आपण त्यांना कंट्रोल करून दिलं होतं. त्याच्यानंतर आपलं त्यांचा विश्वास बसल्यानंतर त्यांनी गेल्या वर्षीचा आणि त्याच्या गेल्या वर्षीचा भार आणि हा आत्ताचा तिसरा भार आपल्या ताब्यात दिलेला आहे. तर पाहू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं फ्लॉवरिंग होत आहे. तर गेल्या वर्षी साधारण आठ ते नऊ लाख रुपये या प्लॉटचे झाले होते. त्याच्या अगोदर साडेसात लाख रुपये झाले होते प्लॉटचे आणि खर्च जयंत आपला दीड लाखापर्यंत बसला होता. दोन पावसाळी बहार होते, हा उन्हाळी बहार आहे आता. तर या बहाराला खर्च पण आता बघित आपण बघतो की सध्या नरकळीचं बऱ्याच ठिकाणी प्रादुर्भाव जास्त आहे, फ्लॉवरिंग होत नाही, सेटिंग होत नाही, शेतकऱ्यांची समस्या आहेत. पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय की कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप आहेत. तर असेच आपल्याला मार्गदर्शन हवं असेल, आपल्याला जास्त प्लॉट यूज नाही करता येत, पण ऑनलाईन आपण फोटो व्हिडिओज पाहून आपण मार्गदर्शन देतो, शेड्यूल देतो. तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलसुद्धा जाऊन भेट देऊ शकताय. युवराज कृषी उद्योग समूह हा आपला यूट्यूब चॅनल आहे. आपल्या तिथं पण बरेचसे डाळिंबीचे व्हिडिओ आहेत, ऊसाचे आहेत, म्हणजे प्रत्येक पिकावर आपण गाईड करतोय. केळी आहे, तरकारी आहे. तर जर अजून तुम्हाला काही माहिती कोणा शेतकऱ्यांना अडचण असतील, आपण फ्री ऑफ कॉस्ट हे सगळं करतोय. फक्त जे काही टेक्नॉलॉजी आहे, औषधं त्याचे तेवढं तुम्हाला पेड करावं लागतील, ते तुमच्यापर्यंत उपलब्ध करून पण दिले जातील. तर संपर्कासाठी तुम्ही संपर्क साधू शकताय. युवराज कृषी उद्योग समूह, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नऊ हजार नऊ अठ्ठेचाळीस एकसष्ट, nine eight nine double zero nine four eight six one. Okay, धन्यवाद शेतकरी मित्र.